दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच विट्यात मोठ्या प्रमाणावर हालचाली सुरू झाल्या आहेत. यातच संजय काका पाटील यांच्या बाजूने एका गटाकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. विट्यात मनमंदिर उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष अशोक भाऊ गायकवाड यांनी कार्यकर्त्यांसोबत प्रत्यक्ष संजय काका पाटील यांना बोलावून जाहीर पाठिंबा दिला. गायकवाड यांच्या निर्णयामुळे संजय काका पाटील यांचे पारडे जड झाल्याचे दिसत आहे. अशोक भाऊ गायकवाड, विजय पाटील, शंकर नाना मोहिते, जगन्नाथ बाबा पाटील, अजित गायकवाड या संपूर्ण टीमने पत्रकार परिषदेत जाहीर पाठिंबा दिला. या पाठिंब्यामुळे विट्यातील संपूर्ण वातावरण टाईट झाले आहे. या पत्रकार परिषदेस भाजपाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे सर्वजण आपण आणि सर्व कार्यकर्ते काकांना पाठिंबा आपण पहिल्यापासूनच देत आलो. काका ज्या वेळेला उभे राहिले, काकांनी बंड केलं आणि आम्ही शांत बसलो, त्यामुळं कायमचंच मागं राहिलो. काका मला नेहमी म्हणायचे, बंड केल्याशिवाय भाऊ पुढे जाता येत नाही, कारण पूर्वीपासूनचे माझे आणि काकांचे संबंध आहेत. या भागामध्ये काकांनी जे हे दहा वर्षामध्ये काम केले ते प्रचंड प्रमाणामध्ये काम आहे. निवडणुकीमध्ये कोणीही आरोप करत असते, परंतु काकांनी टेंभू योजनेसाठी आणलेले पैसे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसे आणून सुद्धा टेंभू योजनेला दिले, म्हणून ही टेंभू योजना पूर्ण झाली. त्याचबरोबर काकांनी विटा शहरासाठी पाणी योजनेसाठी पंचेचाळीस कोटी रुपये दिले, त्यामुळं भागाभागामध्ये पाण्याच्या टाक्या उभ्या राहिल्या आणि पाण्याच्या पाईपलाईन्स पडलेल्या आहेत. भविष्य काळामध्ये सुद्धा या विटा शहरासाठी जे काही लागेल ती मदत काकाच्या माध्यमातून होईल. खानापूर आटपाडी मतदारसंघ असू द्या, आमचे सगळीकडेच संबंध आहेत. त्या सर्व संबंधित माणसांना माझी विनंती राहील की सगळ्यांनी मिळून शना काकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं आणि भाजपला कमळ या चिन्हाला मतदान करावं, ही माझी सगळ्यांना विनंती आहे. आज आपण बरंच काही निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप पाहत असतोय, परंतु काकांचा जनसंपर्क आपण पाहिला तर प्रचंड जनसंपर्क आहे. अगदी महिन्यातून काका मला एकदा तरी भेटतातच, कुठून नाही कुठून येणार, भाऊ काय चाललंय म्हणणार आणि त्याच्यानंतर पुढे जाणार. कोणतंही काम सांगितलं, या पाच वर्षातला दहा वर्षातला माझा अनुभव आहे, काकांना कोणतंही काम सांगितलं तर त्या कामाचं दहा मिनिटात प्रत्युत्तर परत येते, भाऊ हे काम झाले, हे काम उद्याच्याला होईल. एवढा तत्पर खासदार मी आजपर्यंत पाहिला नव्हता. ह्या दहा वर्षामध्ये हे मी सगळं अनुभवलंय आणि काकांच्या रूपानं या जिल्ह्याला खूप चांगला खासदार मिळालाय मी असं म्हणेन आणि या भागातल्या लोकांनी काकांना प्रचंड मताने निवडून द्यावं हीच माझी इच्छा आहे.
तर संजय काकांविषयी मला आवर्जून बोलायची इच्छा का होते आहे, तर दीड वर्ष रावसाहेब दानवेंसोबत मी दिल्लीला होतो. दिल्लीला असताना खासदारांनी कशी कामं करावे गोड बोलून, मग रेल्वेची कामं असो, रस्त्यांचे काम असो, एन एच आयचे कामं असो, ज्या सातत्यपूर्व धडाडीने काकांनी कामं केली मी जवळून पाहिले आहे. नंतर मी चौदा ते एकोणीस एम एस सी बीचा पूर्ण कारभार माझ्याकडे होता बावनकुळे साहेबांसोबत. आता परत देवेंद्र फडणवीस साहेब ऊर्जा मंत्री असताना माझ्याकडे एम एस सी बीचा कारभार आहे. तर एम एस सी बीचे काम असो, मग इथे सबस्टेशन पाहिजे, इथे लाईन्स पाहिजे, इथे प्रेशर नाही, हे नाही, ते नाही, अशा लहान लहान गोष्टी बघ करणारा, म्हणजे कॉर्पोरेटर लेवलला देखील जाऊन काम करू शकणारा जनतेच्या हितासाठी अशा प्रकारची त्यांची प्रतिमा आहे. त्यांना शुभेच्छा देतो. ते निवडून ते येणारच आहे, मात्र जास्तीत जास्त मार्जिनने निवडून द्यावे.
आजच्या या भाऊंच्या निर्णयानं खूप मोठा मनाला आनंद झाला. भाऊंसारख्या सामाजिक जीवनामध्ये काम करणाऱ्या आणि आर्थिक भक्कमता माणसांना जीवनामध्ये आणून देणारा मन मंदिर उद्योग समूहाच्या माध्यमातून भाऊंचं काम खूप चांगलं आहे, मोठं आहे. अनेक वर्ष ते राजकीय सामाजिक जीवनात काम करतायत. त्यांच्या पाठिंब्यानं निश्चितपणानं मला मोठी मदतही होणार आहे. मी मनापासून भाऊंचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी अमित भाईंच्या सभेसाठी थोडी तयारी बघण्यासाठी आमचे विश्वास पाठक साहेब आहेत. खूप हुशार आणि खूप सिनियर असे विश्वास पाठकांची भूमिका आहे. दानवे साहेबांच्या सोबत त्यांनी दीड वर्ष तिथं सगळं ऑफिस पाहिलेलं आहे. त्यांना रेल्वेचा, एम एस सी बीचा खूप जुना अनुभव आहे. बावनकुळे साहेबांच्या सोबत त्यांनी काम केलंय. आताही ते देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून काम करतायत. आपल्या जिल्ह्यातलं जे काही लोड शेडिंगचा प्रश्न आहे, त्यांनी एक दोन अडीच महिन्यापूर्वी सगळे त्यांचे ऑफिसर्स घेऊन आले होते, सगळी माहिती घेतली आणि त्या अनुषंगानं त्यांनी सगळा तो प्रस्ताव पण तयार केलेला आहे. आपल्याला साधारण बहात्तर कोटी रुपये आत्ता सुरुवातीला दिले तर जे ट्रान्सफॉर्मर आहेत ते आपल्याला मिळतील. आत्ता आठ तास जरी लोड शेडिंगनं लाईट असेल तर आठ तास मिळत नाही, त्यामध्ये दोन फाटे देण्याची भूमिका होते. ते इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायला पाहिजे, ते झालेलं नाही. म्हणून शेतकऱ्यांना पाणी आलंय पण लाईट विना, विजेविना पुरेसं पाणी मिळत नाही आणि त्याची सगळी जबाबदारी आमच्या फाटक साहेबांनी घेतलेली आहे. एक मिटिंग झाली, आणि त्या मिटिंगच्या संबंधामध्ये त्यांनी तो सगळा प्रस्ताव तयार केला आणि सेंट्रलला तो एक एकवीसशे कोटी रुपयाचा प्रस्तावही गेलेला आहे. त्या दरम्यान आता आचारसंहिता संपल्यावर आम्ही तो आणू. पाठक साहेबांची मोठी मदत होईल. माझ्यासोबत आलेले आमचे पश्चिम महाराष्ट्राचे संघटन मंत्री मकरंद भाऊ, माझे सुरुवातीपासूनचे मित्र आहेत, विलिंग्डनला आम्ही एकत्र होतो, तेही या ठिकाणी आलेले आहेत. योगीजींची सभा संपवली आणि दुपारी माझं भाऊंचं बोलणं झालं. पत्रकार परिषद आज करूया, तुम्हा सगळ्यांना बोलवलं. या ठिकाणी उपस्थित असलेले भाऊंच्यावर प्रेम करणारे सगळे या ठिकाणी छोटे मोठे नेते, त्यांचे सहकारी, या सगळ्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि भाऊंच्या या निर्णयानं आणखी विजयाच्या दृष्टीनं, मताधिक्याच्या दृष्टीनं ही चांगली मदत मला होणार आहे. मी पुन्हा एकदा भाऊंचे ऋण व्यक्त करतो. एक संयमानं वागणारा नेता आणि जीवनामध्ये पाण्यामध्ये नाव सोडावी पण नावेमध्ये पाणी न येऊन देता काम करावं असं आपल्या भाऊंचं वर्णन आहे. नाही तर आमचं काय होतंय, पाण्यात नाव आहे, नावेत बी पाणी आहे, त्यामुळे जरा हेलकाळते इकडं तिकडं. त्यामुळे भाऊंचा तो एक आदर्श आहे. जीवनामध्ये येऊन काही डिसिप्लिन, शिस्त नावाचा भाग असावा, तो भाऊंच्याकडे आहे. तोही खरंच चांगली भूमिका या निमित्ताने भाऊंनी इलेक्शनच्या निमित्ताने घेतली. या निमित्तानं पुन्हा एकदा भाऊंचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.